तिचं लग्न जबरदस्तीचं होतं, पण तिचं मन ते अजूनही त्या व्यक्तीकडे अडकून होतं ज्याने तिला कधी प्रेम दिलं नव्हतं, फक्त जखमा दिल्या होत्या. रात्र शांत होती, पण सायलीच्या मनात हजार वादळं धडाधड धडकत होती. सगळे झोपले होते, पण तिच्या डोळ्यातली भीती, तिचं न बोललेलं दुःख जागं होतं. आज तिचं लग्न ठरलं होतं, जबरदस्तीने. घरच्यांनी सांगितलं, आता वय झालंय, समाज काय म्हणेल? पण कुणालाच विचारायचं नव्हतं तिचं मन काय म्हणत होतं. सायली खिडकीपाशी बसली होती. हात थरथरत होते. अचानक फोनचा स्क्रीन उजळला. ती व्यक्ती, ज्याच्याकडे तिचं मन अजूनही अडकलेलं होतं, तो होता अभिनव. ती कॉल उचलतेच त्याआधी तिला मेसेज आलेला होता. तिने तो मेसेज ओपन केला. त्यात होतं, कॉंग्रॅट्स, तुला हॅप्पी राहायचं आहे, माझ्याबद्दल विचार करू नकोस. आणि हे मेसेज अभिनवने पाठवलेलं. सायलीच्या डोळ्यात पाणी फोनच्या स्क्रीनवर टपकायला लागलं. थोड्या दिवसाने तिचं लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी हल्लीचं मेकअप, कानातले दागिने, चेहऱ्यावर जबरदस्तीचं हसू. आईने हळू स्पर्श करून विचारलं, काय झालं सायली, बरी आहेस ना? ती फक्त मान हलवली. आईला रडताना आपण कधीच दाखवत नाही, फक्त मनाने ओरडत असतो. वरात आली. ढोल, शहनाई, दिवे, पण सायलीच्या मनात काळा धूर भरला होता. तिचं मन अजूनही अभिनयवर अडकलेलं होतं. तो तिच्यावर प्रेम करत नव्हता, पण सायलीच्या मनाने त्याला इतकं जास्त मानलं होतं की आजही त्याला सोडता येत नव्हतं. लग्नाच्या मंडपात बसल्यावर पंडित म्हणाला, वधूवरांनी एकमेकांकडे बघावे. सायलीने हळूच वर आर्यनला पाहिलं. तो शांत, सौम्य, मृदू हास्य असलेला मुलगा. त्याने हळू आवाजात विचारलं, तुम्ही ठीक आहात ना? चेहरा खूप ताणलेला दिसतोय. सायलीला पहिल्यांदा जाणवलं, कोणी तिची काळजी घेत आहे. आर्यन मन लावून तिचा ओझं पाहत होता. नजरेत जबरदस्ती नव्हती, फक्त समजूत होती. त्या दोघांचं लग्न पार पडलं. लग्नानंतरची पहिल्या रात्री सायली खोलीत बसली होती. हात थरथरत आर्यन खोलीत आला, पण त्या क्षणी त्याने एकही पाऊल तिच्याकडे टाकला नाही. तो फक्त म्हणाला, आपण घाबरू नका. हे नातं मी तुम्हाला जबरदस्तीने देणार नाही. आपण हवं तेव्हा बोलू, आपण हवं तेव्हा जवळ येऊ, आपण हवं तेव्हा माझ्यापासून दूर राहू शकता. सायलीचे डोळे मोठे झाले. असं वागणारं कोणी भेटेल असं वाटलंच नव्हतं. ती हळू आवाजात विचारते, तुम्ही रागवणार नाही ना, जर मी अजूनही मागच्या नात्यात अडकली असेन तर? आर्यन हसत म्हणाला, मी तुमच्याशी लग्न केलंय, तुमच्या भूतकाळाशी नाही.
त्या एका वाक्यात सायलीच्या मनातला ताण वितळला. सायली हळूहळू बदलत होती. घरातल्या शांततेत तिचं हसू परत यायला लागलं, कारण आर्यन तिच्या छोट्या छोट्या सवयी खोलवर लक्षात ठेवत होता. तिला कडक चहा आवडतो हे त्याला माहीत होतं. रात्री तिचे पाय थंड पडतात म्हणून तो नेहमी तिच्या बाजूला चिटकून बसत असे. आणि सकाळी तिने डोळे उघडण्यापूर्वी खोलीत शांतता असावी यासाठी तो हलके पाय टाकत असे. त्या दिवशी सायली त्याच्याकडे नीट पाहत होती. आर्यन कपाटात तिचे दुमडलेले स्टोल जपून ठेवत होता. तिची रबर बँड सापडली नाही तर ती हलकंसं चिडेल म्हणून आधीच दोन ठिकाणी ठेवून ठेवत होता. इतकं मन लावून कोणी तिची काळजी करतंय सायलीने आयुष्यात पाहिलंच नव्हतं. ती हळू आवाजात विचारते, तुम्ही एवढं सगळं का करता माझ्यासाठी? मी तर अजून पूर्णपणे तुमच्याकडे आलीही नाही. आर्यन तिच्यासमोर येऊन बसला. त्याने तिच्या केसांमध्ये अलगद हात फिरवला. जबरदस्ती नव्हे, फक्त मऊ, समजून घेणारा स्पर्श होता तो. तो शांतपणे म्हणाला, सायली, तुम्ही माझं जबरदस्तीचं नातं नाही. आपण माझी निवड आहात आणि आदरातून जन्मलेलं नातं प्रेमापेक्षा जास्त मजबूत असतो. त्या एका वाक्यात सायलीचं मन भरून आलं. डोळ्यातलं सगळं दडपलेलं पाणी बाहेर आलं. आरडाओरडा नव्हता, फक्त मन मोकळं झालं होतं. आर्यनने तिच्या अश्रूंना धरण्यासाठी खांदा पुढे केला. सायली पहिल्यांदाच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली. त्याच्या श्वासाच्या उबेत, त्याच्या शांततेत तिला पहिल्यांदाच खरा सुरक्षितपणा वाटला. आर्यनने तिच्या हातावर हळूच बोटं ठेवली. न मागणी, न हक्क, फक्त एक न बोललेली वचनबद्धता. त्या क्षणी सायलीला जाणवलं, हे नातं जपलं जावं असंच आहे. त्या रात्री खोलीत मंद पिवळा प्रकाश होता. खिडकीचे पडदे वाऱ्याने हलत होते आणि वातावरणात एक शांत, उबदार थर जाणवत होता. सायली अजूनही आर्यनच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली होती. तिचे अश्रू कोरडे झाले होते, पण हृदयात एक वेगळीच मिठास उरली होती. कोणीतरी आपल्याला इतक्या मनापासून समजून घेतंय हेच तिच्यासाठी नवं होतं. आर्यनने तिचं डोकं हलकेच वर उचललं. त्याच्या नजरेत कुठेही घाई नव्हती, फक्त एक विचार होता, तू तयार असशील तरच. सायलीच्या नजरेत पहिल्यांदा भीती नव्हती. ती शांत, मऊ आणि विश्वासाने भरलेली होती. ती आर्यनला म्हणते, आज पहिल्यांदा मला कोणाच्या जवळ येण्याची भीती वाटत नाही. आर्यन हसला. ते हसू तिच्या मनाची सगळी भीती वितळवणारं होतं. त्याने तिच्या गालावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शात जबरदस्ती नव्हती, फक्त विचारपूस होती, आदर होता. सायलीने त्याच्या हा त्याचा हात घ घट्ट पकडला आणि त्या एकाच स्पर्शात तिचा होकार दडलेलं होतं. खोलीतील हवा बदलली. सायलीच्या श्वासाचा ताल त्याच्या श्वासाशी मिसळला. तिने आर्यनकडे हळूच पाहिलं. त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी प्रेमाची पहिली ज्योत चमकत होती. ते दोघे हळूहळू जवळ सरकले. कपाळ कपाळाला टेकले. श्वास एक झाल्यासारखा. त्या क्षणी सगळं थांबलं. भूतकाळ, जखमा, भीती काहीच उरलं नाही. सायलीने त्याच्या छातीला हात ठेवला आणि अलगद म्हणाली, मला तुझ्या जवळ राहायचं आहे. आज खरंच. आर्यनने दिवे मंद केले. खोलीत फक्त चांदण्याचा हलका उजेड उरलेला. आणि त्या रात्री पहिल्यांदा तिची मनाची दार उघडलं. त्याने तिला मिठीत घेतलं. त्या मिठीत सुरक्षितता, ऊब आणि प्रेम सगळं होतं. ते दोघं हळूहळू एकमेकांमध्ये मिसळले. शरीराने नव्हे, तर भावना, विश्वास आणि प्रेमाने. त्या रात्री ते दोघं खऱ्या अर्थाने एक झाले. जर सायली आणि आर्यनची ही कथा आपल्या मनाला स्पर्शून गेली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रमैत्रिणींना ही गोष्ट शेअर करा. कदाचित कोणाचं मन आज या कथेने हलकं होईल. आणि हो, अशाच मन मनाला भिडणाऱ्या, प्रेमाची ऊब देणाऱ्या कथा रोज ऐकायला असतील तर आपल्या प्रेमकथा चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. पण हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.